राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत सामाजिक उपक्रमात विक्रांत पाटील यांचा वाढदिवस संपन्न. पनवेल महापालिकेचे माजी उपमहापौर, भाजपचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव विक्रांत पाटील यांच्या वाढदिवशी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत बांधकाम कामगारांना साहित्य वाटप, रेनकोट वाटप, शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, CNG gas coupon वाटप, छत्री वाटप असे विविध सामाजिक उपक्रमात व जनतेच्या शुभाशीर्वादात वाढदिवस संपन्न झाला. सदर वाढदिवशी विविध पक्षातील कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर, जनतेने भर पावसात उपस्थिती दर्शवून विक्रांत पाटील यांचा वाढदिवशी शुभेच्छा दिल्या. विक्रांत पाटील यांच्या कार्याची दखल भाजप नक्की घेईल, भविष्यात आमदार म्हणून दिसतील असे मत केंद्रीय राज्यमंत्री मधुकर मोहोळ यांनी आपले मत व्यक्त केले. तसेच लोकनेते दिबा पाटील यांच्या नवी मुंबई विमानतळ नावासाठी केंद्रात प्रयत्नशील राहणार असल्याचे त्यांनी सांगितले.
केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री तसंच सहकार राज्यमंत्री माननीय श्री मुरलीधर मोहोळ विक्रम बाळासाहेब पाटील यांच्या या कार्यक्रमानिमित्त हे वेगळा उपक्रम यावर्षी राबवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर छत्री वाटप राहील.
नेते, खऱ्या अर्थानं ज्यांनी भावासारखं मला प्रेम दिलं आणि वेळोवेळी राजकारणामध्ये प्रत्येक पायरीवरती दिशा देण्याचं काम ज्यांनी केलं, ज्यांनी भावासारखं सावलीसारखं माझ्याबरोबर जे उभे राहिले, ते आपल्या आज राज्याचे केंद्राचे सन्माननीय सहकार राज्यमंत्री आणि नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे या ठिकाणी आपल्यामध्ये आले. त्यांनी मनोगत व्यक्त केलं, माझं भरभरून कौतुक केलं. खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. मी खऱ्या अर्थानं अण्णांचे आभार यासाठी मानतो की नव्याने त्यांना ही मोठी जबाबदारी मिळाली आहे आणि त्यामुळे दिनचर्या इतकी व्यस्त आहे. खरं तर अशा वेळेला ते मला म्हणू शकले असते की विक्रांत, माझ्या शुभेच्छा तुझ्याबरोबर आहेतच आणि मी काही कारणामुळे आज येऊ शकत नाही, कारण त्यांचं जे शेड्यूल होतं ते मला कळलं होतं की ते खूप जास्त व्यस्त आहे आणि मला असं वाटलं होतं की अण्णा असं म्हणतील आणि मी त्यांना म्हणेन, अण्णा काही चिंता नाही, तुम्ही माझ्यावरती जे काही प्रेम आहे असंच राहू दे, तुमच्या शुभेच्छा तिथूनच मला मिळाल्या, एवढ्या माझ्या मनाची तयारी होती. पण अण्णांनी जो मला फोन केला त्यात म्हटलं की माझं शेड्यूल, माझी दिनचर्या कितीही व्यस्त असली तरी मी ते जुळवीन आणि तुझ्यासाठी मी पनवेलला येईन. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला यापेक्षा मोठं काय असू शकतं जेव्हा केंद्रीय मंत्री अशा पद्धतीची भावना एखाद्या कार्यकर्त्याच्या विषयात ठेवतात. आणि खऱ्या अर्थानं भाजप म्हणजे काय, खऱ्या अर्थानं भाजपाची ही पारिवारिक भूमिका काय, त्याचं उदाहरण म्हणजे आदरणीय मुरली अण्णा मोहोळ आहेत. हे आपल्या परिवाराचे सदस्य आज एवढ्या मोठ्या पदावरती आहेत. आपल्या सगळ्यांकडनं त्यांना लाख लाख शुभेच्छा. आयुष्यात पुढच्या 20, 30, 40 वर्षाच्या राजकारणामध्ये मुरलीधर अण्णा मोहोळ हे नाव असंच अधिकाधिक उंचावत जावो आणि उत्तुंग शिखर यशाची ते सगळे गाठो. आपण सगळेजण त्यांचे सहकारी म्हणून, परिवारातले सदस्य म्हणून त्यांच्याबरोबर कायम राहू आणि त्यांच्या प्रत्येक आनंदात त्या ठिकाणी आपण सहभागी राहू. मनापासून शुभेच्छा, धन्यवाद अण्णा.
या ठिकाणी विक्रांतजींचा ज्या आज वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आम्हाला एक कौतुक वाटतं, अभिमान वाटतो की कालपर्यंत विक्रांतजींच्या बरोबर आपल्या या ऑफिसला येणारा एक साधा कार्यकर्ता, अनेक वर्ष पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला, पुण्यासारख्या एवढ्या प्रचंड मोठ्या महानगरपालिकेचा महापौर झालेला, खऱ्या अर्थानं जो रेसलर आहे, कुस्तीपट्टू आहे, ही ओळख तुम्हाला कदाचित माहिती नसेल. आणि मी भाग्यवान आहे की जेव्हा भारतीय जनता पार्टीतर्फे पुण्यामध्ये तिकीट कोणाला द्यायचं त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीने मला आणि कृपाशंकर सिंगला पाठवलं होतं. आणि जेव्हा आम्ही समोर बसलो तर येईल त्या व्यक्तीच्या तोंडामध्ये मुरलींचं नाव होतं. मला कौतुक वाटलं, मला अभिमान वाटला. आम्हाला कोणाला सांगायची गरज पडली नाही. आणि त्या पद्धतीनं आज आपल्यातला एक साधा कार्यकर्ता केंद्राचा मंत्री होतो. एवढंच नाही, पण हा मंत्री व्हायच्या अगोदर मी दिल्लीत जेव्हा आदरणीय मोदीजी शपथविधीच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो, अण्णा पण त्या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले होते.
माझ्याबरोबर माझा एक कार्यकर्ता संकेत होता आणि आम्ही त्या महाराष्ट्र सदनाला मोदीजींची सहज भेट झाले, वयाला आदर ठेवून मला नमस्कार केला आणि मला मला तोपर्यंत माहिती नव्हतं, यांनाही माहिती नव्हतं की थोड्या वेळाने मोदीजींच्या बाजूला उभं राहून दिल्लीत शपथ घ्यायची होती, यांनाही माहिती नव्हतं ही भारतीय जनता पार्टी. आणि एवढं झालं तरी ज्यांचे पाय जमिनीवरती आहेत, जो प्रत्येकाला आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, असा मंत्री तुमच्या आमच्या बसलेला साधा मंत्री, तुमच्या हाकेला देणारा मंत्री कुठंही बघितला नसेल. जेव्हा जेव्हा आम्ही या ठिकाणी बोलू, जे आपल्या सगळ्यांची कामं या ठिकाणी असतील तेव्हा तेव्हा हाकेला ओ देण्यासाठी ते तत्पर राहतील हे मला नक्की माहिती आहे. आणि एकच या ठिकाणी जाता जाता एक विनंती करतो की अण्णा, या ठिकाणी आमच्याकडे अनेक आमच्या संघर्ष समितीने आपल्या विमानतळाला आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचा प्रयत्न केला आहे. अनेक आंदोलनं त्याच्यामध्ये केलेली आहेत. ती संघर्ष समिती आपल्याला भेटायला सुद्धा येणार आहे. आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांशी माझं तिथे स्टेजवरती बोलणंही तसं झालं आणि मलाही थोडासा त्या संघर्ष समितीमध्ये किंवा विमानतळाला नाव देण्यासाठी त्या या संघर्ष यात्रेत आंदोलनात भाग घेण्याचं भाग्य मला मिळालं. तर दिवांच्या बरोबर मी अनेक वर्ष खांद्याला खांदा लावून काम करायचं, मला त्यांच्या व्यासपीठावर उभं राहायचं मला भाग्य मिळालं. अशा व्यक्तीचं ज्याच्यामध्ये आमचा पनवेल परिसर या दिवांच्या नावामुळे आज दिसतंय, जी प्रगती दिसते, या देशात एकमेव असा नेता होऊन गेला की त्याच्यामुळं 12.5% आणि 22.5% आम्ही या ठिकाणी बघतोय. अशा नेत्याचं नाव या ठिकाणी विमानतळाला मिळावं ही आपल्याला मी नम्रपणे विनंती करतो. त्यासाठी संघर्ष समिती आपल्याकडे येईल. त्यांनी ते रामशेठ ठाकूर साहेब बोलले आम्ही जाणारच आहोत सगळे, तर त्या पद्धतीने यांना प्रायोरिटी मिळेल एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं त्यासाठी अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे झाले. आज आमच्या बाळासाहेबांनी ती मागणी या ठिकाणी केली. मला असं वाटतं शेवटी जनमताचं जे काय म्हणणं आहे, जे इतक्या मोठ्या संख्येत, इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांची मागणी जी आहे ती मला योग्य वाटते आणि म्हणून या विषयामध्ये अत्यंत सकारात्मक अशी भूमिका सगळेजण आम्ही घेणार आहोत. मला असं वाटतं हेच या निमित्तानं सांगेन.
दादा, विक्रमदादांचा वाढदिवस आहे. खरं पाहायला गेलं तर आज महायुतीने चांगलं यश मिळवलेलं आहे. काय सांगाल यशाबद्दल, आपली काय भूमिका आहे?
बघा, आज खरं तर पुन्हा एकदा सिद्ध झालं की महायुती ही अभेद्य आहे. महायुतीतील सर्व घटक पक्ष हे एकजीव आहेत, एका दिशेने काम करतात आणि म्हणून माननीय देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील जनतेनं सुद्धा त्यांना स्वीकारलंय. आणि आज आपण सभागृहात पाहिलं असेल की एकही आमदार हा या महायुतीच्या जी वैचारिक भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली त्याच्या पलीकडे नाही. उलट जे मोठ्या आवाजात असं सांगत होते की यावेळेला महायुतीचे भाजपचे आमदार फुटतील, राष्ट्रवादीचे आमदार फुटतील, खरं तर यांचेच आमदार फुटले आणि म्हणून यांनीच आत्मपरीक्षण करण्याची आता मला असं वाटतं महाविकास आघाडीने आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. आणि म्हणून आम्हाला या सगळ्यांना एक बघा की आगामी जी काय विधानसभेची निवडणूक आहे त्याची ही सेमीफायनल आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पुढच्या 2 ते 3 महिन्यात जी काही महाराष्ट्र राज्याची निवडणूक आहे त्यामध्ये निश्चितपणे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार ही महाराष्ट्रातली जनता निश्चितपणे आणि पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करेल याच्याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही. आणि म्हणून आज खरं तर खूप सांगत होते मंडळी, त्यांनी आता थोडंसं याचाही विचार करा की आता तुम्हालाच काम करावं लागेल, तुम्हालाच पुन्हा एकदा विश्वास तुमच्याच लोकांचं संपादन करावं लागेल. आम्ही मात्र एक आहोत, पुन्हा एकदा सिद्ध जाऊ.
विक्रमदांचं जर कर्तृत्व बघितलं तर अनेक नेत्यांशी त्यांचे हितसंबंध आहेत, चांगले संबंध आहेत आणि त्यांचं कर्तृत्व मागच्या वाढदिवसाला बावनकुळे साहेब आले होते, आज आपण उपस्थित राहिलात आणि तीच रेख तुम्ही ओढली की भविष्यात त्यांचा नक्कीच कुठेतरी भारतीय जनता पार्टी त्यांच्या कार्याचा विचार करेल, काय सांगाल त्या अनुषंगाने?
निश्चितपणे मी म्हणालो तसं की भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे आणि याच्यामध्ये इतके वर्ष प्रामाणिक काम केलेल्या कार्यकर्त्यांना संधी मात्र निश्चितपणे मिळते. आम्ही सगळेच कार्यकर्ते, आम्ही सगळेच घटक आहोत या परिवाराचे, त्यामुळे थोडंफार मागे पुढे आज उद्या होतं, पण यश मात्र प्रामाणिक कार्यकर्त्याच्या सोबत कायम असतो, संधी त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि याच परंपरेमध्ये विक्रमदादांना पाहतो, त्यामुळे भविष्यात पक्षाच्या वतीने निश्चितपणे त्यांना खूप मोठी संधी मिळेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.